अ, नमस्कार candidates, G P S app camera हा डाउनलोड कसा करायचा आहे तो तुम्हाला आता दाखवलं जाईल. प्ले स्टोअरवरती जायचं आहे, सर्च करायचं आहे G P S map camera. इकडे येत आहे, क्लिक करायचं. हा जो ॲप दिसतो आहे G P S map camera, तिकडे क्लिक करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर इथे ओपन करायचं आहे ॲप. अशा पद्धतीने ॲप ओपन हो झाला. तुम्हाला इथे लँग्वेज विचारली जाईल, इंग्लिश लँग्वेजवरती सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. इथे तुम्हाला एक्सेस विचारलं जाईल, कॅमेरा एक्सेसच्या क्लिक करायचं आहे, वाईल युझिंग the app करायचं आहे, microphone access while using the app, location access while using the app, photo library access, allow all करायचं आहे, नेक्स्ट. अशा पद्धतीने हा ॲप चालू झालेला आहे. जेव्हा तुम्ही सकाळी शाळेमध्ये जाल तेव्हा लॅबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जी पी एस ॲप कॅमेरामध्ये एक सेल्फी घेऊन पाठवायची आहे. त्यानंतर लॅबमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतील त्या ॲक्टिव्हिटीज दरम्यान तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज घ्यायचे आहेत ह्या जी पी एस ॲप कॅमेरामध्ये. लॅबमधून निघताना पूर्ण लॅब दिसेल असा एक सेल्फी घ्यायचा आहे जी पी एस ॲप कॅमेरामध्ये. धन्यवाद.
जी पी एस ॲप्स कसे चालवले जाते हे समजून घ्या. जर तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि पूर्णपणे समजून घ्या.
अ, नमस्कार candidates, G P S app camera हा डाउनलोड कसा करायचा आहे तो तुम्हाला आता दाखवलं जाईल. प्ले स्टोअरवरती जायचं आहे, सर्च करायचं आहे G P S map camera. इकडे येत आहे, क्लिक करायचं. हा जो ॲप दिसतो आहे G P S map camera, तिकडे क्लिक करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर इथे ओपन करायचं आहे ॲप. अशा पद्धतीने ॲप ओपन हो झाला. तुम्हाला इथे लँग्वेज विचारली जाईल, इंग्लिश लँग्वेजवरती सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. इथे तुम्हाला एक्सेस विचारलं जाईल, कॅमेरा एक्सेसच्या क्लिक करायचं आहे, वाईल युझिंग the app करायचं आहे, microphone access while using the app, location access while using the app, photo library access, allow all करायचं आहे, नेक्स्ट. अशा पद्धतीने हा ॲप चालू झालेला आहे. जेव्हा तुम्ही सकाळी शाळेमध्ये जाल तेव्हा लॅबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जी पी एस ॲप कॅमेरामध्ये एक सेल्फी घेऊन पाठवायची आहे. त्यानंतर लॅबमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतील त्या ॲक्टिव्हिटीज दरम्यान तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज घ्यायचे आहेत ह्या जी पी एस ॲप कॅमेरामध्ये. लॅबमधून निघताना पूर्ण लॅब दिसेल असा एक सेल्फी घ्यायचा आहे जी पी एस ॲप कॅमेरामध्ये. धन्यवाद.